लेखक Krishnat Khot यांच्या रिंगण कादंबरीला मराठी साहित्यातला मानाचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला होता. या पुरस्काराचं वितरण राजधानी दिल्लीमध्ये झालं. Kolhapur जिल्ह्यातल्या निकमवाडीपासून सुरू झालेला प्रवास थेट दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे. याबद्दल प्राध्यापक Krishnat Khot यांच्याशी संवाद साधलाय आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
सर, Kolhapur ते दिल्ली हा प्रवास कसा वाटतो?
Kolhapur ते दिल्ली हा प्रवास म्हणण्यापेक्षा निकमवाडी ते दिल्ली असं आपण म्हणू. हे Kolhapur जिल्ह्यातलं अतिशय एक छोटंसं असणारं खेडं, त्या खेड्यामध्ये माझा जन्म झाला आणि तिथून मला दिल्लीपर्यंतचा प्रवास हा अतिशय आश्चर्यकारक आणि विस्मयकारक असा प्रवास आहे माझ्या दृष्टीनं. आणि मला असं वाटतं की मी लेखनाच्या माध्यमातून माझ्या छोट्याशा गावातून मी दिल्लीपर्यंत पोहोचलो, हे मला खूप आनंद देणारी ही गोष्ट मला वाटते.
पण कादंबरीचं सुरुवात असं अलीकडच्या काळामध्ये कादंबरीकार म्हटल्यानंतर खूप वयोवृद्ध वगैरे अशी फिलिंग लोकांना होते, त्याच्यात साहित्य पुरस्कार मिळणारा आणि तुमच्यासारख्या तरुण वयातल्या लोकांनी याच्यामध्ये कसं काय?
तरुण वयातले माझ्यापेक्षा अगोदर तरुण वयातल्या लोकांना काही मिळालेलं आहे, तसं काय असं मीच फार तरुण आहे असं वगैरे काही वाटत नाही ते, मला त्याबद्दल काय नाही. पण काय होतं की कादंबरी हा वाङ्मय प्रकार आहे, तो खरंच अस्तित्वाची तपासणी करणारा हा कादंबरी हा वाङ्मय प्रकार आहे आणि मला फार गंभीरपणे साहित्याचा विचार करणारा मी लेखक आहे. साहित्य प्रकार हा समाजाबद्दल, लोकांच्याबद्दल, आपल्या असणाऱ्या भवतालाबद्दल काही प्रश्न साहित्यिकाला पडतात, त्या साहित्यिकाच्या प्रश्नाबद्दल ते प्रश्न उपस्थित करणं हे साहित्यिकाचं काम असतं. सत्ते सत्तेला प्रश्न विचारणं हे देखील साहित्यिकाचं काम असतं. मला वाटते रिंगाणमधून मी अभयारण्यग्रस्त लोकांचा आवाज, विस्थापितांचा आवाज उठवलेला आहे, तो प्रश्नच उठवलेला आहे आणि त्या विस्थापितांचा आवाजाला हा दिल्लीनं प-, परत एकदा त्याची दखल घेतलेली असं मला वाटतं.
खूप शुभेच्छा तुम्हाला. तर हे होते रिंगणकार Krishnat Khot यांनी आपल्याशी बोलताना त्यांनी जे गोरगरीब समाजाचे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्याशी भाष्य केलेलं आहे. कॅमेरामॅन अनिलसह शिवाजी काळे, pudhari News, दिल्ली.